माझं आपल्या सगळ्यांचं स्वागत पदवीदान समारंभ अतिशय यशस्वीपणे पार पडला जवळजवळ एकोणनव्वद जणांना पीएच डी मिळाली अकरा हजार दहा हजार जणांना पदवी मिळाली आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे एकोणसाठ जणांना गोल्ड मेडल मिळालं त्यातला आनंदाचा भाग असा की पी एच डी सुद्धा थ्री फोर मुलींना मिळाली म्हणजे महिलांना आणि गोल्ड मेडल तर जवळजवळ ऐंशी टक्केपेक्षा जास्त मुलींना मिळाली मी गमतीने असं म्हटलं की अहिल्यादेव होळकरांचं नाव दिल्यामुळे असेल पण मुलींना असं वाटलं की नाव अहिल्यादेव होळकर आहे तर आपण अहिल्यादेवींसारखं कर्तृत्व वापरलं पाहिजे मला खूप आनंद झाला मी थोडी थोडा ही पण चिंता व्यक्त केली की के मग पुरुषांना नेमकं झालंय काय थोडं रिलॅक्स झालं का आणि कालचक्र फिरत असत असाल तर कालचक्र Uh, मुलींचं शिक्षण कमी येतून कारण मुलींचं शिक्षण जास्त अशावर आलं असेल पण ही आनंदाची बाब आहे <coughs> सोलापूर विद्यापीठ हे दिवसेंदिवस खूप प्रगती करत आहे ऐंशी हजार विद्यार्थी संख्या झाली uh, कॅम्पसमध्ये प्राध्यापकांची कमतरता यामध्ये थोडी टेक्निकल अडचण होती ती संपली म्हणजे मुख्यमंत्री महोदयांनी एक आठवड्यापूर्वी पुण्यात घोषित केलं आहे की आता पूर्ण महाराष्ट्रातल्या विद्यापीठ कॅम्पसेसमध्ये जवळ सातशे प्राध्यापकांची आणि प्रमुखाने स्टॅट्युटरी पोस्ट म्हणजे रजिस्ट्रार एक्झाम इंचार्ज डीन ह्याही राहिल्या होत्या तर सगळ्याच आता एक महिन्यामध्ये सुरळीत होत आपल्याला जर पुरेशी प्राध्यापक संख्या हवी आहे आणि समजा आज आपल्याला तेवढी प्राध्यापक संख्या ही राज्याच्या आर्थिक स्थितीमध्ये देता येत नसेल तर महत्वाची घडीवर बसूया का मी त्यावर असा प्रस्ताव मांडला की एका बाजूने सातशे प्राध्यापकांची फायनान्सच्या मान्यता दिलेली भरती एका टेक्निकल कारणाने आली होती की रिक्रुटमेंट कशी करावी रिक्रुटमेंट त्याची फाईल बघून करावी का रिक्रुटमेंट त्याच्या प्रेझेंटेशन म्हणून करावी मग फाईलला किती आणि प्रेझेंटेशनला किती यावर थोडं दुमत होतं ते संपलं आणि सातशे प्राध्यापकांची कॅम्पसमध्ये सगळ्या जर आपण शासकीय विद्यापीठा म्हणून त्यात भरती होईल जवळजवळ शंभरच्या आसपास स्टॅट्युटरी पोस्ट भरायचे राहिले तेही भरलं जात साडेपाच हजार प्राध्यापकांची नवीन भरती ही फायनान्सने मान्य केली त्याची प्रक्रिया सुद्धा साडेपाच हजार प्राध्यापकांची भरती कॉलेजेसमध्ये आणि सातशे प्राध्यापकांची जर विद्यापीठ कॅम्पसमध्ये झाल्यानंतर ऐंशी टक्के प्राध्यापक भरती होईल तरी वीस टक्के राहील की नाही राहील मग अशा वेळेला विद्यापीठाच्या स्वनिधीतून ते पन्नास हजार चाळीस हजार अशा खूप मानधनावर कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर प्राध्यापक अपॉइंट करतात आणि गव्हर्मेंट नऊशे रुपये प्रति तास क्रॉक आयोजित करतात मी अशी मांडणी केली की विद्यापीठाने समजा दोनशे प्राध्यापकांना सुद्धा अपॉइंट केलं आणखीन शंभर मिळाले तर सगळं पूर्ण होणार आहे का शंभर अपॉइंट करा आपण त्याला सीएसआर मिळून देऊ याचा अर्थ सरकार आपल्या जबाबदारीतून पळ काढत नाही एक प्राध्यापक महोदय खूप माझ्यावर आहेत ते त्यांना म्हणावं की तुम्हाला सोशल मीडियामध्ये चमकायचं तर चमका पण भूमिका ही आहे की सातशे प्राध्यापक विद्यापीठापासून साडेपाच हजार प्राध्यापक कॉलेजेसमध्ये एकोणतीसशे नॉन टीचिंग स्टाफ हा महिन्या दोन तीन महिन्यात अपॉइंट होणार असल्यामुळे तरीही राहणार की नाही संघ राहणार त्यासाठी विद्यापीठ कॉलेज स्वनिधी वापरत आहे त्याच्यामध्ये आर जोडला स्वनिधी मोठा होईल अधिक लोकांना आपण खूप माझ्यावर लिहिता आहेत त्यांना म्हणा की तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये कधी एक दोन रुपये काढून दिले काय कोणाला स्वनिधीमध्ये देणार का पैसे तुम्ही द्या आणि त्यामुळे उगाच बूट सूट टीका टिप्पणी करणं हा जो एक मोठा व्यवस्थेला बदनाम करण्याचा प्रयत्न झालाय तो चुकीच हे कसं झालंय की तीन चार महिन्यामध्ये पावसाने आपण सगळेजण बेजार झालो आहोत पण मी आणि माझे सेक्रेटरी वेणुगोपाल रोटे यांचं पहिलं विद्यापीठ आहे बावीस तारखेला बाटू आम्ही आता दर आठवड्याला एका विद्यापीठामध्ये जाऊन थोडा आढावा घेणार आहोत की कुठे काय राहिलंय कुठे काय कमी आहे कधी कधी काही परवानग्यांमुळे सुद्धा राहिले सगळं इथे कधी होते फॉरेस्टच्या फॉरेस्टच्या जागेचा विषय आलाय फॉरेस्ट रोड काढू द्यायला तयार नाही बैठक लावायला लागेल निधीची कमतरता फार नाही करायला ना यावशी केंद्राकडून शंभर कोटी मिळाले माझं सोलापूर न्यूज या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका